नमस्ते सुजन हो, मी वसंत आपटे आपले जगच्या या चॅनलवरती तुमच्याशी बोलतोय. मित्र हो, गेल्या 2 दिवसामध्ये जरांगे पाटलांचं ते उपोषण, आंदोलन ते सगळंच बऱ्यापैकी मिटलं आणि ते आपापल्या घरी गेले. मुंबईचे व्यवहारही सुरळीत सुरू झाले. गणेशोत्सवाच्या काळामध्ये आता या उद्या परवा अनंत चतुर्दशीचं विसर्जन वगैरे निर्धोक पार पडेल आणि मुंबईनं एकदा श्वास मोकळा घेतला असं म्हणायला काय हरकत नाही. मुख्यमंत्र्यांनी म्हटल्याप्रमाणे ह्या दोन्ही बाजूनं विन विन पोझिशन ज्याला म्हणतात, म्हणजे दोघांनाही असं वाटतं की आम्ही जिंकलो. मग असं असली तर परिस्थिती काही वाईट नाही ना, उत्तम शेवट झाला की त्याचा. पण काही लोकांना तसं वाटत नाही, त्यांना तो पोटशूळ उठतोच किती नाही म्हटलं तरी. मग त्यामध्ये काही न्यायमूर्ती असलेले म्हणतात, काही वकील मंडळी म्हणतात, काही गुणवंत म्हणतात, काही आपल्या म्हणण्याला काही सीमाच नाही, असीमा होत असं आपण म्हणतात. म्हणजे ते हे चालायचंच ना. काहींचे पूर्वग्रह असतात, काहीही झालं तरी त्या मुख्यमंत्र्यावरती, त्या या सरकारवरती, त्या भाजपवरती टीका केलीच पाहिजे असं काही जणांना वाटतं आणि काही जणांना ह्यांचं कौतुकच करावं असं वाटतं. दोन्हीच्या मधला काहीतरी एक भाग असतो आणि तो असा की ह्या दोघांनाही समाधानकारक असा निर्णय झालेला आहे. फसवणूकच झाली असं का समजायचं ना? परिस्थिती अशी आहे की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ती वेळ बरोबर साधली, चारी बाजूनं काय म्हणू आपण त्याला वेढा मारला बरोबर, कोर्टाचाही निर्णय झाला आणि मग मान्य करण्याशिवाय जरांगे पाटलांपुढेही काही प्रश्न नव्हता. परंतु त्यात फसवणूक कुठं काय आहे? त्यांनी उघडपणानं तो GR काय तो मसुदा दाखवला, त्यांनी हो मान्य केला. सगळ्यांना समोरच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारलं, काय रे पोरानो मान्य करायचं का नाही? हो हो करायचं करायचं म्हणले. मग फसवणूक काहीच नाही. त्या जाळ्यात अडकले, त्यांना नाईलाज झाला, त्यांना फायदा झाला का तोटा झाला, पुढच्या काळात त्यांना काय होणार, मागची झाली ती परिस्थिती काय होती, आता नवी, हे सगळा पुढचा विषय आहे. परंतु या आत्ताच्या समेटाच्या बाबतीत तरी फसवणूक असं काही शब्द उच्चारता येणार नाही, कारण दोन्ही बाजूंना आपण जिंकलो असं वाटतंय आणि दोन्ही बाजूंनी स्पष्ट हे दाखवलेली आहे, पारदर्शिता दाखवलेली आहे. यांनी तो GR करून आणला, आधी तयार ठेवला असेल, इतक्या झटपट काय शासन यंत्रणा हलती म्हणजे काय, आधी तो तयारच असणार. पण असो नका, तासाभरात ते गुंडाळलं आणि सगळं छान झालं ना, काही वाईट काय झालं. परंतु जरांगे पाटलांचा प्रश्न सुटेल का नाही याच्याबद्दल आजच लगेच ते भविष्य वर्तवायचं आणि मग ते कसं चुकीचं आहे, काही उपयोग नाही, काही हाताला लागलेलं नाही असं एकाने म्हणायचं आणि एकाने म्हणायचं की काही नाही, सगळं छान झालं, त्यांचं अभिनंदन, यांचं अभिनंदन, सगळं गोड गोड <laughs> ज्याचं त्यांना समजावं. माझा मुद्दा असा आहे की प्रश्न सुटणं हे ह्या मार्गानं आंदोलन करणं हे जितकं बरोबर आहे तितकंच त्या आंदोलनाच्या किंवा त्या सत्याग्रहाच्या किंवा ह्या प्रकारच्या एकूणच प्रश्न सोडवण्याबद्दल आपल्याला फार वेगळे विचार केले पाहिजे तिथून पुढं. आजपर्यंत आंदोलन करणं लोकशाहीचा मार्ग आहे असं म्हणणं, आपापल्या ठिकाणी आपण हजारो ठिकाणी काम करत असतो. कोणी शिक्षक आहे, कोणी व्यापारी आहे, कोणी रिक्षावाले आहेत, कोणी दुकानदार आहेत. या लोकांनी संप करणं म्हणजे आपापले व्यवहार बंद ठेवणं इथपर्यंत समजू शकतो. एक काळ असा होता की मुंबईमध्ये जॉर्ज फर्नांडिस असतील किंवा दत्ता सामंत असतील किंवा ते प्रभाकर राव काय कोणीतरी होते एक मध्यंतरी ते असतील, रग कर्णिक नावाचे कोणी कामगार नेते होते, या सगळ्यांचं ते हत्यार होतं. बाळासाहेब ठाकरेंची ती ताकद होती की आमच्या एका शब्दावर मुंबई बंद करून दाखवतो. ठीक आहे ना, मुंबई बंद करणं वेगळं आणि लोकांना उपद्रव करणं वेगळं. संप करण्यामध्ये कसं असतं की आम्ही संप केला तर कुणाची अडवणूक होते हाही मुद्दा महत्त्वाचा असतो. म्हणजे अगदी आपण म्हणतो पण मोठ्या वाहतुकीच्या रस्त्यामध्ये, रहदारीच्या रस्त्यामध्ये आपल्या मुलीचा लग्नाचा मांडव घालणं हे सुद्धा एका दृष्टीनं लोकांना उपद्रव आहे. तुमच्या घरामध्ये लग्न कार्य ठीक आहे हो, तुम्ही कार्यालयात जा, तुम्ही आणि कुठं बाहेर माळावरती जाऊन तिथं छान सजावट करा, मोठी जागा घ्या, मैदान घ्या, तिथं आनंदानं साजरं करा ना लग्न. परंतु आपल्याच घराच्या दारामध्ये ते लग्न लागलं पाहिजे या बुद्धीनं जर आपण मांडव घालायसाठी रस्ते उकरले किंवा लोकांच्या रहदारीला अडथळा केला तर ही लोकशाही नव्हे असं माझं मत आहे. कुठल्याही परिस्थितीत इतरांना उपद्रव होणारी लोकशाही असत नाही. इतरांना उपद्रव झाला आणि मला कल्याण झालं अशी लोकशाही होऊ शकत नाही. किंबहुना लोकांच्या स्वातंत्र्यासाठी माझ्यावर बंधनं असणं म्हणजे लोकशाही आहे. त्यामुळं आंदोलन करायला इथं कोणाचीच बंदी नाही आहे. प्रश्न आहे का नाही? निर्विवादपणानं आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहेच, तसा आपलासुद्धा असतो, माझा व्यक्तिगतसुद्धा काही प्रश्न आहे आणि तो सरकार दरबारी सुटत नाही आहे, सरकारनं अन्याय केलेला आहे. पण ठीक आहे ना, त्याच्यासाठी मी जर उद्या कलेक्टरच्या दारामध्ये उपोषण करायला लागलो तर तो दबाव टाकण्याचा प्रश्न येईल. ठीक आहे बाबा, सरकारला नाही वाटत आहे माझ्यावर न्याय करावा असा, सोडून दिलं. सरकार म्हणजे सगळं आणि मी म्हणलो तसंच असं नाही चालत, इतर अनेक पर्याय आपल्याला शोधावे लागतात. या दृष्टीनं मी विचार केला तर ह्या आंदोलनातून आपल्या सगळ्यांनाच पुष्कळ शिकता येईल, सरकारलाही शिकता येईल, मुख्यमंत्र्यांनाही शिकता येईल, मंत्र्यांनाही शिकता येईल. त्याचबरोबर ह्या आंदोलकांनासुद्धा बरंचसं शिकता येईल की आपल्याला इतकी डोकेफोड करतोय आपण, कोण नेता कसा फसवतोय हा अनुभव आल्यानंतर पुन्हा जर तेच तेच करायला लागलो तर मग पंचायत येते ना. म्हणून प्रश्न सोडवण्याचा मार्गही वेगळा काहीतरी धरला पाहिजे. तुम्ही बघा ना, आपण आताच्या काळामध्ये सुद्धा शोभायात्रा काढतो, कधी दहीहंडी असते, कधी गणेशोत्सव असतो, कधी कुंभमेळा असतो. या दरम्यान सगळ्यांचा जो एक माहोल उभा राहतो त्या मानानं वारी पंढरपूरची हा प्रश्न आपल्याला किती सोपा वाटतो बघा ना, की वारीचा कोणाला सहसा फार त्रास होत नाही, किंबहुना त्याचं उत्स्फूर्त स्वागत होतं. आणि वारी पुढं गेल्यानंतर मागं राहणारं गाव अस्वच्छता जी माजली असेल ती स्वच्छ करण्यासाठी कितीतरी स्वयंसेवी संस्था त्याच्यासाठी काम करतात, त्याच्यासाठी सरकारी प्रयत्न करतं, त्याच्यासाठी स्वयंसेवक म्हणून तिथं गेलेले औषधोपचार करतात, अन्न वाटप करतात, स्वच्छता करतात. मग त्यामुळं वारीचा कोणाला काही त्रासच होत नाही ना. इथं तसं होत नाही हो. इथं आपली एखादी आंदोलनं किंवा शोभायात्रा किंवा काही गणपती किंवा काही जर झालं तर त्याचा उपद्रव किंवा अस्वच्छता माजली, गोंधळ माजला असं होऊ देता कामा नये, हे आपण जनतेनं शिकलं पाहिजे त्यातून. म्हणून मला असं वाटतं की ह्या आंदोलनानं सगळ्यांनाच काही ना काहीतरी शिकता येण्यासारखं आहे. आता आदिवासींना जेव्हा काही रिझर्वेशन द्या म्हणतात, आरक्षण द्या म्हणतात, दुबळे असतात, जंगलामध्ये राहतात, त्यांना काही हे मिळत नाही, परंतु त्यांचा प्रश्न पुढं येत नाही म्हटल्यानंतर त्यांचे प्रश्न नाही तसं होत नाही, पण त्या प्रश्नांच्या मागं दडून नक्षलवादी चळवळ फोफावते हेही आपण पाहिलेलं आहे. म्हणजे त्यांचा प्रश्न सोडला नाही, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न, त्यांच्या जंगल संपत्तीचा प्रश्न, हे प्रश्न आपण त्यांचे रहिवासाचा प्रश्न, त्यांची कनेक्टिव्हिटी ज्याला म्हणतो, दळणवळणाची साधनं त्यांच्याकडे नाहीत, मग हे त्यांचे प्रश्न घेऊन काही संघटना या उभ्या राहतात आणि त्यांची पोळी भाजून घेतात राजकारणाची, आणि त्याच्या उलट त्याच्यावर नक्षलवादी पण पोचतात. आता हे आपल्याला परवडणार नाही ना, म्हणून सरकारनं लक्ष घालून आजपर्यंत नक्षलवादी चळवळ ही तिथल्या तिथं मिटवायला पाहिजे होती. ते असंतुष्ट लोक तसेच राहिले आणि त्यांनी स्वतः जेव्हा चंग बांधला की काही नाही, हे आपणच निपटून काढायचं, म्हणून त्यांनी ती सलवा जुडूम नावाची योजना केली आणि सरकारनं त्याला पाठिंबा दिला, सरकारनं त्याला बळ पुरवलं की स्वयंसेवकांनीच म्हणजे आदिवासींमधल्याच काही लोकांनी हत्यारं वात्यारं गोळा केली आणि ह्या नक्षलवादी किंवा तशा प्रकारचे अतिरेकी असतील त्यांच्या विरुद्ध मोहीम उघडली. 10-20 10-20 50-50 लोकांच्या टोळ्या बांधल्या, सैन्य बांधलं. आता ते नाही सैन्य नव्हतं, पण त्यांच्या त्यांच्यामध्ये त्यांनी तयारी केली आणि त्याला सरकारनं पाठबळ पुरवलं की हे बरोबर आहे, तुमचं तुम्ही लढा, आम्ही तुम्हाला सगळी सर्वतोपरी मदत करतो, असं सांगितल्यानंतर कोर्टानं त्याच्यामध्ये खोडा घातला. आता ही आदिवासींचा प्रश्न मग सुटणार कसा ना? त्यांनीही सोडवायचं नाही आणि सरकारही सोडवत नाही आणि न्यायमूर्ती मात्र मध्ये येऊन कडमडतात कोर्टासारखे की नाही ते सलवा जुडूमला बंदी, हे आपल्या ह्याच्यात बसत नाही, हे प्रश्न घटनेच्या विरुद्ध आहे. आता हे अशी जर घटना तुमची असेल तर मग लोकांचं जरांगे पाटील म्हणतात तसं आलं ना, घटनेनं आंदोलनाला बंदी केली तरी पंचायत, कोर्टानं बंदी केली तरी पंचायत, आणि घटनेनं त्यांचा न्याय मात्र त्यांच्यावर केलाच नाही, असं नाही चालणार. म्हणून याप्रमाणे जर आंदोलनं व्हायला लागली तर तीही चुकतील. ती आंदोलनं आपल्यातले सगळेजण आपण हळूहळू करायला लागलो. शिक्षकांचाही मोर्चा निघतो, शिक्षकांचा ज्या वेळेला कलेक्टर ऑफिसवर मोर्चा निघतो त्यावेळेला बंदोबस्त ठेवायला लागतो पोलिसांचा. हे कसं अजब आहे का नाही, आपल्याला एका परीनं हे वाटत नाही. शिक्षकांसारखा माणूस ज्यांनी समाज घडवायचा, ज्यांनी विद्यार्थी घडवायचे, त्यांचे प्रश्न बरोबर असतील ना, त्यांचे काही पक्के कायम करण्याच्या दृष्टीनं प्रश्न असतील, नोकरीचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, अभ्यासक्रमाचे प्रश्न असतील, परीक्षांचा असेल, त्याचा मोबदला असेल, हजारो प्रश्न आहेत त्यांच्या पुढे. परंतु तो सोडवण्याचा मार्ग कुठला, तर त्यांनी संप करायचा आणि मोर्चा काढायचा. असं जर झालं तर इथून पुढच्या काळामध्ये ह्या प्रकारची आंदोलनं ही वेळच्या वेळी रोखली गेली पाहिजेत आणि आंदोलन करणाऱ्यानेही त्याचा 10 वेळा पुनर्विचार केला पाहिजे. कुठल्या टोकाला जायचं हे टोकाला जाणं होतं आणि त्यामुळंच ते परत घ्यावं लागलं, फारसं काही हाताला लागलं नाही असं त्यांना जे वाटतंय इतरांना, म्हणजे त्याचा परिशीलन करणाऱ्यांना, ते बरोबरच आहे. फार काय होणार नाही, होईल ना, त्यांना काय थोडंसं होईल, पण त्यातून लाभ आणि हानी काय आहे, तर इतरांची हानी झाली. मुंबई 5-6 दिवस बंद राहिली म्हणा किंवा अस्वच्छता माजली म्हणा, ह्या सगळ्यातून आंदोलनातून साधतं काय ना, काही नाही साधत. तुम्ही कलेक्टर ऑफिस पुढं किंवा आणखीन एखाद्या मंत्र्याच्या पुढं जाऊन आंदोलन करता, त्यावेळी ते निवेदन स्वीकारतात. 5-50 लोक कुठल्याही संघटनेचे असले तरी इकडून तिकडून गोळा करावे लागतात. हल्ली उत्स्फूर्तपणानं कोणी येत नाही. पूर्वी निवडणुका असल्या तरी प्रचाराला स्वयंसेवक कार्यकर्ते बाहेर पडायचे एकेका पक्षाचे. पूर्वी ते मला लहानपणी आठवते, आली रे आली बैल जोडी वगैरे म्हणत काँग्रेसचा प्रचार करायचे, इतरांचाही प्रचार करायचे. संयुक्त महाराष्ट्र समितीचा तर एवढा प्रचार झाला की इकडं सरळ काँग्रेसला अपयश आलं. ही सगळी स्वयंस्फूर्तीनं येणारी स्वयंसेवक मंडळी होती. आता तसं होत नाही ना. आता माणसं ट्रॅक्टर पाठवून, ट्रक पाठवून गोळा करावे लागतात, ह्याच्यासाठी पैसा उभा करावा लागतो आणि ह्या गोळा केलेल्या लोकांच्याकडून आंदोलन उभं राहत नाही, गर्दी उभं राहते, प्रश्न सुटत नाही, प्रश्न तिथल्या तिथं असतो. मला एक सहज गोष्ट आठवली. एक म्हणे माणूस होता आणि असा चिडचिडा आणि येडपाटच होता तो थोडासा. त्यानं एकदा म्हणे तो कामावरनं आला घरी आणि दरवाजा बंद होता, थोडं खिडकीतनं हळूच किलकिल्या दार बघितलं तर आणि अस्वस्थ झाला तो. तर तो दुसऱ्या दिवशी कामावर जेव्हा आला तेव्हा मित्र आणि तो कॅन्टीनमध्ये चहा प्यायला बसले होते. ते पिता पिता तो भयंकर वैतागला. काय म्हटला, बेकार हे आयुष्य सगळं चुकलेलं आहे वगैरे, चिडाचिडी झाली. काय झालं काय एवढं? अरे म्हणला, काय सांगू, काल मी घरी गेलो संध्याकाळी आणि हळू डोकावून बघतोय खिडकीतनं, तर म्हणला माझी बायको आणि तो माझा जुना नोकर म्हणला तो एका कोचावर बसून म्हणला नको ते मी बघितलं रे, काय बेकार सगळं. तो म्हणला मग अरे एवढा आहे तर मग म्हणला वहिनीना हाकलून दे ना घरी, घटस्फोट घे की दे पिटाळून त्यांना. नाही रे म्हणला, तसं नाही आहे, ती एरवी माझ्यावर खूप प्रेम करते, तसं नाही करता येत. बरं म्हणला मग त्या नोकराला हाकलून दे. नाही रे, अरे तो तिसऱ्या पिढीतला नोकर आमच्या घरी आहे म्हणला, तसं काय त्याला हाकलता येणार नाही, एरवी तो काम बिम चांगलं करतो. मग म्हणलं आता दोघांनाही ठेवून घ्यायचं तर ते तू बाहेर काढल्यानंतर काय व्हायचं ते होणारच की, आता मी काय करू त्यात. तोही बिचारा नर्व्हस होऊन गेला घरी. 2-4 दिवस 5 दिवस गेले आणि तो पुन्हा जेव्हा कॅन्टीनमध्ये येऊन ते दोघं मित्र बसले त्यावेळेला तो खुशीत होता. हाय म्हणला जमला, प्रश्न सुटला माझा. त्यानं विचारलं काय काय केलंस, वहिनीनं पिटाळून दिलंस? नाही रे म्हणला, तुला मी म्हटलं नाही का ते नाही तिला हाकलता येणार नाही. मग नोकराला पिटाळून दिलंस? नाही रे, तेही नाही करता आलं मला. मग म्हणला केलंस काय? तो सोफा विकला म्हणला.
हा जो प्रश्न सोडवण्याचा एक प्रकार आहे तो हास्यास्पदच आहे ना. तसाच इथंही घडतो का काय अशी परिस्थिती येते की आपण एखादा मोर्चा घेऊन कलेक्टरकडे जातो, कलेक्टर साहेब बाहेर येतात, ते निवेदन स्वीकारतात, ते म्हणतात हां ठीक आहे वरती पाठवतो. ते वरती म्हणजे कुठं पाठवतात त्यांनाच माहिती, काही प्रश्न सुटत नाही. पण त्या दरम्यान मोर्चा आणि कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही वगैरे सगळी करमणुकीचीच झाली आहे आता परिस्थिती, असं होत नाही. त्यामुळे ह्या आंदोलनांचा आपल्याला अधिकार आहे, हक्क आहे, लोकशाहीनं ते दिलेलं आहे, घटना मान्य आहे, हे सगळं जरी असलं तरी कोणत्या रीतीनं आणि किती ताणून ती आंदोलनं करायची, कोणत्या प्रकारानं करायची, हा सगळा विचार आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामधल्या प्रत्येक व्यवहारामध्ये आपल्याला करावा लागेल. तुम्ही शिक्षक असा, तुम्ही रिक्षावाले असा, तुम्ही आणि कोण असा, प्रश्न सोडवण्याचा मार्ग हा आपल्याला घटनेनं दिलेला आहे आणि तो म्हणजे एकत्र येऊन समन्वयानं, चर्चेतून, विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये सहभागी होऊन शांतपणानं, समन्वयानं मार्ग सोडवणे याच्या इतका दुसरा सहज पर्याय नाही. ते आता आपल्या कधी लक्षात येईल तेव्हा येईल. त्यासाठी नागरिकांचं सुद्धा कर्तव्य आहे, फक्त सरकारचं आणि फक्त आंदोलकांचं नाही, तर सामान्य नागरिकांना सुद्धा यातून काही शिकायला पाहिजे. आणि हे सगळं नाहीतर पुन्हा ती बेकायदा बांधकामं झाली, झोपडपट्ट्या झाल्या, अतिक्रमणं झाली, रस्त्यावर ते हातगाडे आणि वडापावचे गाडे आले, मग रस्ते बंद झाले, मग आम्ही काय करावं, मग महानगरपालिकेकडं कशाला ना, तुम्ही वडापाव तिथं खरेदी करू नका, उत्तम असेल, कायदेशीर असेल तेवढं करा नागरिकांनी, तेवढं केलं की पुढचं सगळं सोपं आहे. ट्रम्पचा पराभव करायसाठी लष्करानं किंवा मोदींनी धडपडलं पाहिजे असं काही नाही. आपण कोका कोला प्यायचं बंद केलं तरी ट्रम्पचा पराभव होऊ शकतो. पण हे नागरिकांनी करायचं नाही ते सरकारनं करावं, हे यांनी करायचं नाही ते जरांगे पाटलांनी करावं, यांनी करायचं नाही ते कुणी तिसऱ्यानं पोलिसांनी करावं, असं चालणार नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाची ती जबाबदारी असते. एवढं जरी ह्या आंदोलनातून शिकता आलं तरी आंदोलन कशासाठी हे एकदा डोक्यात घ्यावं, त्या प्रश्नाचा अभ्यास करावा आणि मग सोडवावा तो. सोडवण्याचे मार्ग आपल्याकडं आहेत, प्रश्न सुटू शकतात, ते सोडवायचे का नाही, काही लोकांना ते सुटूच नाही येत असंही वाटत असतं. त्यामुळं खरा प्रश्न असेल त्यावेळेला तो सोडवण्याचा हाच एक मार्ग आहे. तेवढं जरी आपण ह्यातनं शिकलो आणि ह्या आंदोलनाचा पुनर्विचार करून पुन्हा अशी वेळ येऊ देऊ नये अशी आपल्या प्रत्येक जबाबदारी प्रत्येकाची आहे. मला तुम्हालासुद्धा इथून पुढं एकट्या ते शिवाजी महाराजांची शपथ घेऊन ते जरांगे पाटील बोलले आणि ते शिंदे बोलले गरज नाही. शिवाजी महाराजांची शपथ आपण सुद्धा घेतली पाहिजे की ह्या स्वराज्याच्या रक्षणासाठी मला दिलेली कर्तव्य ही मी पार पाडीन, माझी जबाबदारी पार पाडीन. एवढी शपथ घेतली प्रश्न शिल्लक राहणार नाहीत. मला असं वाटतं की ह्या आंदोलनातून ही एवढी जरी आपण सगळ्यांनी शिकवण घेतली तरी आंदोलन यशस्वी झालं असं म्हणायला हरकत नाही. लाभ कुणाला झाला तो प्रश्न वेगळा. आपल्यालाही पटेल वाटलं तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुष्कळ ठिकाणी याचा प्रचार तुम्ही तोंडी या यूट्यूबच्या माध्यमातून कसाही करा, तरच काही 5-10 वर्षानं चांगले दिवस आपल्याला खरे येतील असं मला वाटतं. धन्यवाद.